नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान असं संध्याकाळच्या सो वेळेस चहा सोबत खाण्यासाठी छान झटपट होणाऱ्या स्नॅक्सची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी इथे मी सर्वात पहिले एक वाटी मैदा घेतला. त्यानंतर दोन छोटे चम्मच तेल टाकून घ्यायचं. पोहे खायचे दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चम्मच ओवा टाकून घ्यायचा, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि हे साहित्य ड्राय छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि घट्टसर आपल्याला हे कणिक लावून घ्यायचं. तर इथे मी छान घट्टसर कणिक लावून घेतलं. हे कणिक आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी रेस्टसाठी असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर एक सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं दोन बटाटे घेतले शिजवून. हे अशी बारीक खिसणी घ्यायची आणि याने पूर्ण हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे. अशा बारीक खिसणीनेच हे बटाटे खिसून घ्यायचे, जाडी खिसणी वापरायची नाही याला. तर इथे छान सर्व बटाटे मी इथे खिसून घेतले. त्यानंतर यामध्ये तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अर्धा चम्मच धनिया पावडर टाकून घेत आहे, अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि अर्धा चम्मच चिली फ्लेक्स. हे साहित्य सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतलं. डो लावून आपला पंधरा ते वीस मिनिटं झाले होते. परत एकदा छान मळून घ्यायचं आणि हे दोन भागामध्ये डिवाइड करून घ्यायचं. त्यानंतर एक पोळी चपाती आपल्याला लाटून घ्यायची. अगदी पातळ लाटायची आपल्याला, ज्यात थोडीही जाडी चपाती राहिली नाही पाहिजे. तर इथे छान मी कणिक इथे लावत नाहीये, तेल लावूनच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आणि कुठेही जाडी ठेवायची नाही, अगदी छान पातळ लाटायची. तर इथं छान मी पातळ चपाती एक लाटून घेतली. त्यानंतर एक छोटी वाटी घेऊन मध्यभागी ठेवून द्यायची आणि आपण जे सारण बनवलं ते सर्व यावर टाक अर्ध टाकून घ्यायचं आणि हाताने छान स्प्रेड करून घ्यायचं. हवं तर तुम्ही चम्मचना करू शकता, पण चम्मचने एवढं छान होत नाही. तर हाताने छान सर्व साहित्य स्प्रेड करून घ्यायचं. तर इथे मी अशा पद्धतीने दाखवत आहे, तशा पद्धतीने हे सारण आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं.
इथं सर्व सारण मी स्प्रेड करून घेतलं. मधातली वाटी आपल्याला काढून घ्यायची आणि चाकूच्या साहाय्याने असे छान कट काढून पाडून घ्यायचे. जशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने सर्व आपल्याला कट पाडून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने. तर इथं सर्व कट मी टाकून घेतले आणि जसे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे तशा पद्धतीने एक एक रोल करून घ्यायचा. रोल केल्यानंतर जे आपण वाटीचा भाग ठेवला होता त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि रोल पूर्ण पॅक करून घ्यायचा. पाणी लावल्याच्याने हा रोल तेलात टाकल्यानंतर सुटत नाही, त्यामुळे पाणी लावा जेणेकरून रोल अगदी जसाच्या तसाच राहते. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने रोल करायचा. थोडंसं पाणी लावायचं आणि रोल पॅक करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा बनवून घेऊया. साईज थोडी छोटीच ठेवायची, जास्त मोठी नाही ठेवायची. आणि आपल्याला ही चपाती अगदी पातळच लाटायची, कारण तुम्ही बघू शकता छान लेअरवर लेअर झालेले आहे. तर त्यामुळे पातळ पो चपाती असली तर अगदी छान लवकर तळल्या सुद्धा जाते आणि जास्त जाडसुद्धा होत नाही. त्यामुळे चपाती आपल्याला पातळ लाटायची आहे. तर सर्व अशा पद्धतीने मी बनवून घेत आहे. सर्व snacks मी अशाच पद्धतीने बनवून घेतले. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. इथं तेल मी तापवून घेतलं. तेल आपल्याला गॅस जास्त हाय ठेवायचा नाही, लो गॅस ठेवायचा एकदम. आणि नंतर हे तळून घ्यायचे आपल्याला. तर जितके आपल्याला एका वेळेस परतनमध्ये बसतील तितके आपल्याला टाकून घ्यायचे आणि एक परतन तळण्यासाठी चार ते पाच मिनिट लागतात. इथे छान लो टू मीडियम गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचे, जसे आपण समोसे तळतो तसे. थोडेसे असे छान लालसर झाले की आपले तळे म्हणून समजून घ्यायचं. चार ते पाच मिनिटं एक परतन तळण्यासाठी लागतेच. तर छान असा लालसर कलर आला की पूर्ण आपल्याला हे काढून घ्यायचे. एक परतन तळून झालेला आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा टाकून घ्यायचे. तेलामध्ये एका वेळेस जितके बसतील तितकेच टाकून घ्यायचे, जास्त टाकायचे नाही, नंतर तेव्हा सुद्धा हे तेल पकडतात.
तर इथं दुसरं परतन सुद्धा छान मी तळून घेत आहे. बघू शकता, छान सोनेरी रंग, लालसर रंग आलेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व स्नॅक्स मी तळून घेतले. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी माझ्या रिक्वेस्टवर एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी वाटली याची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा. भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. रेसिपी ट्राय केल्यानंतर कशी झाली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चव म्हणसाल तर अगदी अप्रतिम झाली होती. जसे आपण समोसे बनवतो, कचोरी बनवतो, तशाच पद्धतीने ही सुद्धा रेसिपी बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये छान.